अय चेअरमन, काय करते?
राम राम.
राम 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 राम.
काय भानगड इकडे कस काय आज?
अरे काय नाही, नाताच बड्डे, ये संध्याकाळी.
तुमच्या नाताच आहे काय?
हा मग तू आहे थोडे पोरणा स्वारण.
आयला, मला काय नातू होतोय काय माहित आता.
तुम्हाला का ना हो, एवढी मोठी प्रॉपर्टी तुला कळत नाही का? पोराचं दुसरं करून द्यावं ना मग.
पोरग कशाच नुसतं दिवस मावळूस तर काम करतय वावरात, आणि दिवस मावळला की जेवत आहे झोपत आहे, उताना पडत आहे मोकार.
मग तू तयारीला लाग एखादी बघ.
आता तीच वेळ आली आता. असं बरं जाऊ दे, तुमच्या वाढदिवसाला येऊ आम्ही.
बरं संध्याकाळी ये. हा नक्की ये मात्र.
येतो येतो येतो. हा येतो येतो येतो.
होईन तुला बी नातू एखादं, काय टेन्शन.
आता पोराकडेच बघतो, येऊ दे आता फक्त.
आता पोराकडे काय बघतो?
मग आता त्याला कळा ना काय नुसते झोपा काढितोय तो. 2 वर्ष झाले लग्न झालं, काय करते ते?
ते काय त्याच्या हातात असतं काय?
मग कोणाच्या हातात आहे?
आता होत देवाचं आहे ते.
देवाचं काय, देवाचं पण आपण बी आत बुवा लागत ना, का मनानेच होत्यात काय पोर?
मग काय हात बोला तर मग माझा तू तयारी लागतो काय आता? बरं
मला काय अजून बायको करीन दुसरी मी एखादी.
तू ना आता तुला देईन कोणी आई त्या पोराच घेऊन येतो काय?
मग मग तशी तर तशी म्हणायला तर नातू होईल ना एखादा.
ठीक आहे बरं जाऊ का मी आता?
मग हा
जाऊ दे हो, येड्याची गाणं भेटली सकाळ सकाळ.
मग ही पोर आमचं काय नुसतं दिवसभर उन्हातानाचं काम करतय, ती बायको देते हाकून याला कामाला वावरात.
काय करता आबा इकडे काय मोकळा एकटेच?
बरं झालं आला ये. हा ते आता काय नाना सांगून गेले तू ऐकलं का
मी नाही ऐकलं, मी तिकडे वावरात होतो.
नाही? तू वावरातच जिंदगी घाली हो तुझी अख्खी.
म्हणजे कांदा काढायचा आपला एवढा.
अरे ते नाना आलते ना आता, त्यांनी सांगितले त्यांच्या नाताचा वाढदिवस आहे म्हणून. मग तू काय नुसते झोपा काढितो काय? मी का नातवाचं तोंड बघायचं?
जाऊ की मग आपण दोघं बी जेवायला.
मग तू दुसऱ्याच्याच याला बस, दुसऱ्याच्याच वाढदिवस करीत बस. तुला कवा पोर होणार आहे?
मग होईन की मग काय होय
होईन का उद्या? होईन का उद्या सकाळपर्यंत? होईन का सकाळपर्यंत?
सकाळपर्यंत होय. हा मी बायकोला विचारतो फोन.
हा 6 वाजेपर्यंत होत असलं तर बघ, म्हणजे मग मला जरा गावात दिंडोरा पिटायला.
मी ना बायकोला विचारतो सकाळपर्यंत पोरगा पण
मग अरे लाज वाटाय पाहिजे, नुसतं काम करतो आणि संध्याकाळी झोपा काढितो नुसतं. जरा हातपाय हाले हो, जरा काहीतरी कर.
बघतोच बायकोकडे, तिच्याकडेच बघत नाही, दुसरंच लग्न करतो.
तिच्याकडे बघतो म्हणजे काय, तिला जरा प्रेमाने घे जरा. आणि नसन तुला जमत ना तर मला सांग, मीच लग्न करतो आता दुसरं तेवढ्यासाठी. घेऊ माझी इज्जत घालून गावात सगळी.
तुम्ही नका लग्न करू नको, मी बघतो, मी चाललो बघतो बायकोकडेच बघतो.
हा बघ.
अरे आबानी एक वाईट दिलाय पोरग कसं या बायकोला सांग. ए गंगे हो, गंगे
ए, काय झालं?
झोपली होती काय?
झोपले होते म्हणजे दुसरे काय काम धंदे नाही काय? नुसती झोपायची काम आहे काय मला?
त्या आबांनी इतकी डोक्याला चावी केली ना माया, म्हणजे कधी नातू व्हायचा मला. लोकांच्या पोरांच्या पोर बड्डे झाले, मायाबरोबर लग्न झालेल्या.
हा, मग काय करायचं?
पोरग कधी होईल सांग ना मग मला.
कधी येईन म्हणजे? काय विचार,
त्या आबा मला विचार मी कधी होईल, त्यांना मी म्हणलं उद्याच.
उद्याच होतं का?
हा किती वाजता होईल उद्या?
आता नाही काही खरं बाई. ते काय खेळणं बिळणं आहे का? बावला बिवला आहे का? गेला बाजारात घेऊन आलं पटकन.
अरे मग कधी व्हायचं मग?
कधी व्हायचं म्हणजे?
मग
का लगेच होत असेल काय लेकरं?
आता माझ्या बरोबरच्या पोरात त्याला बड्डे आला का आज?
अहो मग होत्यान का लगेच त्याला झालं म्हणजे तुम्हाला पण झालं पाहिजे का काय?
अक्कवर होती कधी व्हायचं बाबा?
काय उगा बावळा टाकत काय बोलत आहे उगा आपलं.
तू नुसते खातीन घरातच बसती, मी इकडे वावरात काम करतोय, कधी व्हायचे?
तुम्ही काय वावरात काम करता? तुम्ही इथं घरात करू लागा.
मी बी घरातच बसतो जरा, तुझ्यापाशी बसतो होतो.
हा घरातच बसा ना.
काम कोण करायचं मग?
हा मग काय मला सांगा, मी वावरात काम करतो आणि तू घरात बसती.
मग वावरात यायला काय होतं तिकडं?
काय बोलताय? आणि खूळ काढून टाका डोक्यातलं, पोरग व्हायना पोरग व्हायना.
नाही नाही, उद्या तू सांग किती किती वाजता होईल उद्या?
अहो काय तुमची काय चकारले बिकारले काय तुम्ही?
चेष्टा सकाळचं नाही व्हायचं?
अहो काय बाहुलं बिवलाय काय ते सकाळचं व्हायला?
आईला मग कधी होईल मग? अरे मग कधी होईल सांग तरी.
होय ना, 9 महिन्यांनी 9 दिवसांनी होत असतंय ते.
हो इतके दिवस थांबायचं काय मग?
मग इतके दिवस थांबावच लागत आहे. त्यांना विचारा, त्याला तुमच्या जोडीदारा झालंय त्याला विचारा आता.
नको नको, तुझ्या ते ना काय ते प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळेच होत नाहीत पोरं. ते आबा सुद्धा म्हणलं लग्न करून आणतो मी एका दुसरी बायकून, मीच प्रयत्न करतो म्हणले आबा. मग इथपर्यंत बापाने मला बोललं पार.
आता नाही काय खरं, तुम्ही ना सारी झाली चक्रम.
हा चक्रम काय तो त्या आबा लागला ना आता येड, मला लागले पोरात याड. आता तुला नसलं जमत मी दुसरी बायको करून आणतो,
हा गाय डबडे न्यायचं माहितीये का? चालले दुसरी बायको करायला.
बायकोच करून आणणार. तुला दाखवतो मी बायको बी आणतोय नाही
अहो घरात तुमची अंडरपॅन्ट कुठे ठेवली तर तुम्हाला सापडत नाही, चालले बायको करायला. जा पळा.
ती आणि तुला तुला देता येत नाही का मग?
आता तुमच्या बारगाड्या उघड्या पडल्यात, दुसरी आले ना तुम्हाला याराळीच खांद्यावर न्यायला मसनात.
उलट आहे ना, दुसरी आणली ना तो जाडजुडू होतो. खरंच तुला सांगतोय बरं का, तुला जर पोरग होत नसेल, देत नसेल पोरग मला, तर मी खरंच दुसरं लग्न करीन.
अहो करा हो, बघा ते मी बी कोण देते तुम्हाला.
हा लगेच दुसरी बायको घेऊन येईन.
हा जा करा,
मी खरंच लग्न करीन ना, तुला सांगतोय.
हो जा करा.
हा
दादा, मला लग्न करायचंय.
तो माझं ऐकून त्याला बी आता लग्न करायची.
सांगा ना वहिनी, मला बी करायचं लग्न दादा सोबत.
बाई लग्न करायचंय ना दादा सोबतच करायचंय, तुमच्या संगच लग्न करायचंय?
बघा ना एखादी पोरगी. ना नाही, तुमच्या इकडे एखादी पोरगी बघा ना.
आ पोरी संग करायचंय वय?
हा
मला वाटलं की दादा संग करायचंय.
कसं असतं वहिनी, मी किती हँडसम दिसतो.
लय हँडसम, तुला शर्टाच्या गुंड्या पण लावता येतात आहे ना?
किती बरोबर लावले बघा की.
बरोबर लावल्यात, एकदम बरोबर लावल्यात.
बघू आपण, तुला बी एखादी पोरगी बघू, मला बी एक बघू, दोघांची संगत लग्न करतो आम्ही आता.
बरोबर लावले. हा, मला बी बघा.
देवा अख्खं खानदानच येडाय काय ना तुमचं.
आमचं खानदान येडं आहे काय सांगतो, थांब दुसरं लग्न मला पोरगी भेटून दे एखादी. मी नाही लग्न करून आलो तसा घरीच येणार नाही लग्न केल्याशिवाय.
तुमच्यावर याच लावा.
हा, माझी बी लावतो.
हा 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 त्याला बी पोरगी बघणार आहे आम्ही. हा बघ किती खुश झालाय तो. आणि तू आहे ना तो लगेच बिराडवरून निघायचं काय.
आता नाही काय खरं. देवा रे देवा, नशिबा.
चल तू चल, हिचं काय ऐकायचं, चल चल आपण दोघं बी जाऊ.
लग्न करायचं मला.
काय बाबो येड्यांची जत्रा. बाबा बाबा मी पागल व्हाय बसले.
अगं थांब ना, कुलूप तर लावू दे.
हा लावलं.
काय चाललंय?
दे लगीन, मला लगीन करायचं.
लगीन करायचं?
हा, मला लगीन करायचं.
अगं पण माझा पदर का ओढते?
मला मला अशी नवरी व्हायचं आहे.
अगं बाया बाया, कसली लाजती ग माझी बहीण.
हा, हा. मला कधी लग्न करून देणार मग तू?
आपण आहे ना 2 दिवसांनी लग्न करतो तुझं.
दोन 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 दिवस दोन.
बरं उद्या करू, उद्या उद्या उद्या.
उद्या. हा उद्या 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 करायचं खरं खरं लग्न.
हा उद्या, हा उद्या, हा उद्या लग्न करू आपण.
हा? हा.
उद्या लगीन आहे.
नवरदेव पाहावं लागल ना आज.
ये उद्या लगीन माझं. लगीन लगीन.
हा लग्न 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 करायचं.
ए, माझं लगीन. कसं करायचं?
हा लग्न करायचं उद्या.
ए, नवरी बांधणार. मम्मा कपडे, मग कपडे नाही.
मी कपडे घेते ना आज, आपण कपडे घ्यायला जाऊ हा?
हा, हा, जाऊ जाऊ.
कपडे घ्यायला जाऊ हा? नवीन नवीन कपडे.
नवीन नवीन.
हा
आणि तुला तुला तुला
मला राहू दे, तुला नवीन नवीन घेऊ आपण.
नाही नाही, तुला पण पाहिजे नवीन नवीन.
हा मग मी पण नवीन नवीन घेईन, आपण दोघी दोघी नवीन.
हा मग मग आपण दोघे नवरे नवले
हा.
नवरे नवले.
ए खुशी, मी आलो तुझ्याकडे लग्न करायचं तुझ्या संग.
हा बोला की. माझ्या संग
हा.
मी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक आट आहे.
काय?
मग हिला पण सांभाळावं लागन, ही माझ्याशिवाय राहू शकत नाही.
आईला बायको बरं मी उनी फ्री जमन. आंधळा मागता एक डोळा, देव देतोय दोन डोळे. आपल्याकडे एक येड आहेच, देऊ याच्या संगच लग्न लावून तिचं काय ते दोघांचं काम बागेन. जमन बरं.
बघा मग तुम्हाला जर जमत असन तर मी लग्नाला तयार आहे.
देव देतो एक डोळा, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळा. ए यार काय चाललं तुमचं? हा जमन, काय हरकत नाही मला, चालन. तिला बी घेऊन जातो मी.
हा यांचं काय चाललंय पण, हे कोण आहे?
ए ते भाऊ आहे माझा, बारका भाऊ आहे.
हा का?
हा
लगीन लगीन
लगीन
हा.
लगीन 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 लगीन.
लगीन
अरे जमन का यांचं देऊ लग्न लावून. हा
तसं बी जमन आता, हे लयच उतावळे झाले दोघं बी.
अरे दम काढा की जरा ए.
लगीन लगीन लगीन
यांचं बी देऊ आपण लग्न लावून आणि आपण बी करू.
आता काय खरं नाही. चला मग.
लगीन.
अरे गुंड्या नीट लावय रताळ्या, कुठं चाललं लगीन करायला?
अरे इकडे इकडे इकडे, आपल्याला नवीन नवीन कपडे आणायचे,
इकडे उभी राय.
हा, नवीन नवीन, हा नवीन नवीन कपडे.
नवीन नवीन. हा
नवीन कपडे बिपडे चला आपण लगीन करून ना घरी जायचं. मी सांगून आलोय त्या बायकोला, तुला हाकून लावणार, मी दुसरी लग्न करून येणार आहे.
हा चालतंय, मला बी चालतंय.
लग्न.
हा चला मग, चला.
हा
लगीन लगीन.
हा चला चला
हा चला चला चला. हा हा आवडलं ना?
गुंड्या नीट लावायचं ना. चला चला.
लगीन लगीन.
अरे नको ना एवढा लय उतावळा हो, गुंड्या नीट लाव तू. अय बायको, कस काय लगीन करून आणले की नाही? याला म्हणते ना, मग का का की बायको तू इकडून रे, पलीकडून रे, तिकडून.
लगीन? ए, हो तिकडे.
कस काय जोडी त्याला त्याचे
लग्न केलं तुम्ही? ए, बाई पाय बिया नको पडत असला वागाळानी.
हो बरोबर जोड लावला नाही बरोबरच त्याचं बी जोड.
आता बाया, हे काय आहे? येड्याची जत्रा सारी.
येड्यात जत्रा.
लग्न केलं तुम्ही?
हा मग.
अहो तुमचा मुलगा तुम्हाला कोणी कस काय केलं लग्न तुम्ही?
ओय, हाणू नको. तू कस काय मला चॅलेंज केलं तर? तू चॅलेंज केलं तर काय ओ तू चॅलेंज केलं तर नाही हा काय डबडं येत नाही म्हणली मला, बायको करून आणली मी.
ऐ, माझ्या हातात धरायचं नाही अजिबात, नाही टाकी ना बट्टा खुल्यात. कोणी हा. तिला काय हा काय डबडं धरायला आणली काय?
हा हा?
डबडं नेता येत नव्हता तिला आणली धरू लागाय डबडं
मग मी काही करेन, तू निघतो बाहेर, चल.
वाघाच्या बाहेर लगेच तुम्ही व्हायचं.
तू घराच्या बाहेर राहायचं अजिबात नाही. मग बाबा रे, हाण नको, हाण नको बाई.
हो इकडं.
बापा.
थोबाड बंद कर, तुला बी टाकीन.
ए, थांब. त्याला काय म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं नाही. हा
अगं ही येडी कुठून आणली ही चव्हाण धावाची?
आता आम्ही नाही तर तिघ मिळून हाणू तुला मग.
हा ना, दाखवा बरं हाणून हाणून दाखवा.
पण लगीन केलं की नाही आपण? लगीन केलं की नाही?
काय लगीन काय काय पागल झाले काय तुम्ही?
हा? मग पागल काय बायको करून आणली मी. हा. आता ती
ती बी येडीच आहे काय मला वाटतंय.
तुम्हाला कोण म्हणलं मी ईडी आहे?
एवढी शानी दुर्ती दिसत नाही का तुला?
अहो, तुमच्या येड्याच्या जत्रात येडच असणार आहे, शहाणं कुणीच नसणार आहे.
अरे त्याला आणली बरोबर तुझं जोड लावून. हा. कस काय हा? आता आहे तुझी मजा.
आता नाही काय खरं.
ते तो असा गार पडलाय, कधी लगीन करीन कधी काय.
ए, इकडं कुठं
घरात.
घरात आहे.
घरात नाही इथं काय कुणी ठेवलं काय घर?
तू बाहेर हो.
तुम्ही व्हा तिकडं, तिकडं व्हायचं.
तू बाहेर व्हायचं. आबा येऊ दे तुला, बाहेरच काढतो मी. आबांना येऊ दे.
माझ्या पुढे बोलायचं नाही जास्त, माझ्या पुढे जास्त बोलायचं नाही, समजलं का?
ओय आबा आले ना सांगतो तुला, थांब. घर माझं आहे, घर माझं आहे.
घर माझं आहे, तिकडे बघायचं घर बीर.
काय अर्धा ढकलू नको.
होय तिकडं, होय तिकडं, लांब, लांब उभा राहा, होय.
त्याला
इथं आज्याचं माझ्या डोक्याला शिन झाला, आजी माझ्या मोरं मोरं चालत झक
ए
काय आलं रे?
मारायला.
काय आलं? का वाटत
अहो, ही येडीची जात, ही येड्या माणसाने कुठून आणली ही चावून धावाची येडी सारी.
अरे हाणू नको का तू. ना ना
नेमकी काय भानगड झाली?
शिव बाबा म्हणतोय मी या बाया संग लग्न करून आलोय, आणि ही पोरगी बाई काय म्हणतो डोकं चालणार, मीच येडी झाली यांच्यात.
कोण आहे ते?
अरे येडीच आहे तू आणि आम्हाला येडी म्हणती.
वहिनी लग्न कमून केलंय तो?
आणि मग पोरगा होत नव्हती, म्हणलं पोरगा कधी होणार सांग.
त्यांना ना सकाळीच पोरग लागत होतं पाठच.
हा सकाळ सकाळ होतंय की म्हणलं.
मग आता हिला होईन का उद्या सकाळी?
मग
हा उद्या सकाळीच होणार असं.
मग तू हिला 2 वर्ष नाही, हिला 1 वर्षभर वाट पाहत अजून.
अरे काय तो बाप येडा झालाय, तू बी येडा झाला. येडा लग्न करता तो बी काल सकाळी भेटलाय मला, मला दुसरी बाईक करायची, मला प्रॉपर्टी.
हा मग एवढं प्रॉपर्टी काय कुठं न्यायची काय दावा ती?
इकडं मायापाशी उभा राहा तुम्ही.
अरे पण मग होईन ना हिला.
नाही नाही तिला काय होतं आता या आणली.
लगीन.
आणि तिने मला चॅलेंज केलं तर कोण बाईक
ए बाई हो तुझ्या तुझ्या घरी
काय संबंध? मी जायचा.
ए हे कुठून आणले काय बाया खुळ? पहिलं तर होतं एक, अजून आणले त्यात बरं घालाय.
जोडीला जोड लावली की नाही नाना?
आता याच बी करून आणलं का?
मग हा मग आपला नाच करायचा आहे काय?
आपलं डोकं जाऊ.
हा
शेवड्या माणसाचं डोकं बंद पडले, माझ्यासारख्याचं काय व्हायचंय?
तू तर येडीच होणार होता फार.
नाही याला पटकस पोरग होईल.
मग
तुला होत की नाही गॅरंटी नाही.
तेल लावलं.
ना
होय ना ना,
काय कालवा चाललाय ह्यो?
अरे काय झालं तुला सांगतो, त्या तात्याला व्हाय ना नातू, त्यांनी काय केलं माहितीये का, याला दोष दिला आणि ह्यो आहे ना दुसरी बायको करून आला, बायको संग मिळून बी आणली याला.
बर. हा. ना ना तुम्ही बाकीचं काही म्हणा, पण ह्यो जोडा म्हणजे जोडा एक नंबर.
कस काय जोडा लागलाय?
आता 2-3 महिने, 9 महिने, 9 महिने बी नाही लागायचे, 9 महिने आतमध्ये एखाद दिवस तात्याला दुसरं
यांना कशाला 9 महिने लागत यार? ही पटलंय मला.
मग? हा.
पण ह्याच काय म्हणणं होतं?
आपलं तर डोकं
हिने नाना चॅलेंज केलं त्यांनी.
काय
म्हणली हगाय डबडं येत नाही तुला बायको कोण देत बघ. मी बी एका पकडली, एकाच दिवसात आणली.
ए बाई, अगं तुला सांगितलं का नाही? हो तिकडं.
ए, तुला हात लावू.
चालली बोंबलत लगेच घरामध्ये.
आता
नाही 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 नाही. पण अरे घरात पण जा बाई, इथं बस. खरंच बायको भारी आणली बरं का, म्हणजे
हा मग
नाही, बायको म्हणजे बायकोच आणली.
दिसायला बी छान आहे, रंगरूपाने बी चांगली वाटत आहे.
आणि मग
पाय पडते.
एक नंबर, विषय येत नाही.
आता मग म्हणायचंय काय नेमकं?
आता ही म्हैस देतो हाकून.
हा?
बरं ना ना
बाई देवा,
ह्यो जोडा ना ना एक नंबर.
हा एक नाद नाही बघ. जा पलीकडे घरात.
हा यांचा विषय जा तुम्ही जा.
कोण आहेत माणसं नेमकी?
हा?
आबा
अरे तू ही कोण पाहुणं आलेत?
अय, आबा आबा, अरे
अहो
लग्न.
आबा ऐक,
मामांजी काय खूळ घातलं तुम्ही या बाबाच्या डोक्यात? ही बाई आणली कसली चव्हाण नावाची.
ए, तिला काय म्हणत नाही.
अरे काय गोंधळ आहे मला तर कळून द्या.
2 मिनिटं ऐक ना तू.
इकडे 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 उभी राहा.
ए थांबा 2 मिनिटं. आबा तो पोराने दुसरं लग्न केलं पोरासाठी. तू म्हणला ना
दुसरं लग्न केलं
मग हो का इथून पाया पड, पाया पड.
हा हा नातू होत नाही. ऐक 2 मिनिटं. आता दुसरी विशेष गोष्ट, अरे दुसरी बघ,
पाया बी पडत पोरगी.
आबा हा
हा
हे कोण आहे?
अरे इथं दुसऱ्या पोराला पोरगी आहे, ती बी करून आणली.
अरे
दुसऱ्या पोराचं बी लग्न झालं तो.
आबा सगळ्यात तुमचा महत्वाचा विषय ह्यो मार्गी लागला.
हा नाही, ही बरं झालं समजा, याच काय नाही.
आणि 9 महिन्याच्या आत पोरग होत असत यांना, यांना नाही.
नातू खेळवायला.
9 महिन्याचा म्हणजे येड्यांना होत असतं का तसं लवकर?
आता आहे ना तुम्ही एक कडव एक खांद्याव एक डोक्यावर घ्या ना तू सगळे.
आईला माझं तर वेगळं डोकं, माझ्या डोक्यात माझं लग्न करायला निघालो तुम्ही, तुम्ही दुसरंच करून बसले.
हा. मग
अहो आबा तुमचं कुठं डोकं दुकान मांडिता इथं?
सुनबाई तुला इम्पॉर्टंट आहे का, मान्य आहे का तुला?
मग
तुझ्या तोंडाला काय आलंय? तू कोण कधी काय काय होतंय काय?
वकाय आली तिला. अयो.
हा
गावात
आता
आता
मी जातो आता माय काय इच्छा
आता बघ,
पाहिलं ह्यो का काय काय गोळ दिसतोय
नाही.
आता मला नातू येणार
तुम्ही खेळवा ना किती ती डझन भर.
अरे कोरड्या आघाड्या म्हणजे काय असतं माहिती का?
नाना, मला बी नातू होणार आता.
आता हिला पोरग हिला काय.
आता.
आबाला बरोबर आता डझन भर ना तू खेळवा.
हा
आणि मग हिचं काय करायचं आता?
मग राहून द्यायची तिला बी होत ना.
हिला बी
मग
आणि ह्यांची बी परत.
मग
आता मी मला काय लोड होतोय काय जग मला नातवाचा.
आता तू एक काम कर, 3 3 4,
आता ती
अरे गावात एक नंबर होईल मी.
नाही नाही तू 4 4 बर्थडे कर, आता आम्ही जातो.
महिन्यालाच बड्डे आपली ते.
आता पोरं सगळ्या अंगावर माझ्या पोरच
हा
अहो मामांजी काय बोलता तुम्ही?
खेळणार आहेत.
माझा संसार मोडायचा इथं दुसरी बसवायची का आणून सटवी घरात?
तुला कोण म्हणलं घराबाहेर जातो?
नाही राहू द्या.
तू बी राहा, ही बी राहील.
हा.
पोरच पोर. हा तू तर आहेच आहे, तुझं काय?
आबा, आम्ही नाना येतो, तुम्ही फक्त कोणच्या वारी बर्थडे येतोय तेवढं नानाला मला सांगा.
हा नक्की सांगणार, नक्की सांगणार.
ये ही बी येड्याच खानदान आहे, ही काय शान आहे काय? ही याच्या पोटी येडा
आबा
अरे मग नाचू नको का मला?
जन्माला आलाय, ही बी बावळटच आहे. अरे बावळ्या, पोराने पोरगी करून आणली, हिनीच तुला काय अक्कल आहे का? काय बोलतोय?
भूषण म्हातारपणाला उड्या मारी त्यात.
ही पोरगी वकती, हिला ही गरोदर आहे. अरे काय डोक्याचे भरीत झालं का तो या?
काय झालं मग? काय पोरं होते ना मग सगळी.
चल बाबा.
चला, ही येड्याची जत्रा आहे नाना.
मी बी माझं बी लग्न करणार पोर.
आणि आबा त्याच बी लग्न होत नव्हतं ना, मी केलं नाही मी.
आणि त्याचं तर चांगलंच झालं, त्याचा काय विषय नाही.
हा मग आणि मला तर दोन दोन आता.
अहो तुम्हाला
अरे, अरे, हाणू नको बाबा.
दोन बायका करायच्यात हा?
बरगड बर ए, लय बरगड्या दुखत.
तुम्हाला दोन बायका करायच्यात काय?
हो, अरे ही जरा जास्तच आहे बरं का.
निघते का तू?
आपलं पोरग तरी एक वेळेस बरं, ही जरा जास्तच दिसतंय जरा.
तिच्या अंगात भूत बीत का काय पहिले बघा.
ओ अरे ही जरा परिणाम झालं.
हा हिने सांगितलं ती बस असं आहे. रिमोट रिमोट इथं आहे.
मग तिला राहू दे इथं, तिला इथंच राहू दे.
अहो मामाजी तुम्हाला काही पटत का नाही?
काय पटायचं तवा?
अहो असलं कुठं असतं? ही येडीची येडी, हे बाई आली घरात घुसली अजून.
अरे आपल्याकडं लय काम आहे वावरात होत.
बाय. आता हे आमचं घर आहे.
आता तुम्ही जायचं.
बाय दादा, बाय वहिनी.
अरे ही येडी येडी आणली. आता मरा काम करून वावरात आपण मळ्यातलं तिकडं राहावं लागेल घरी.
आता रानातल्या सापरातच आणि दोघी संगत हाय आपलं मळ्यात घर आहे रे.
हो, कुठं जायचंय?
बस डोक्यावर याची आता दोघींनी बी.
जायचंय मसनात, यायचं का?
तू गप्प रे.
थोबाड बंद करा तुम्ही.
इतक्या लवकर काय मसनात?
कामाला तरी कुठे बाया भेटत आता लय माणसं झाले आबा आपल्याकडे.
चला मग मळ्यातच, मळ्यातच राहू आपण.
हा चला मळ्यात आपण जाऊ.
चला चला चला
चला दोघी बी आता मळ्यात. चला उठा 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 मळ्यात चला आपण दोघं चला, चला.
चला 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 चला.
नाही काही खरं बाई, सारी येडीची जत्रा भरली.
चल चल बाई, चल.
ही दोन येडीची दोन येडी, ते म्हातारं तर बारकं खुळं आहे. आता काय करावं बाई?
माझे नाही देणार मी तुला, नाही देणार, मी नाही देणार तुला. माझे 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 माझे
सांगणार मी ताईला आले ना मग.
मी पण टाकणार तुझ्या दाताला ना माझं. माझं माझं.
हे नाही पाहिजे मला. ते पाय बिस्किट नाही माझं ते
ते माझे नाही, माझे
ए, अरे काय चाललंय तुमचं?
काय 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 झालं, काय झालं? अरे त्याच्यावर भांडण करता इकडं.
नाही देणार मी, नाही देणार. माझं माझं
तिच्या आईला ठोका टाकू का रे तुम्हाला एखादा?
माझं
काय हे?
ए!
काय ही येडीची जत्रा करून ठेवली?
ना माझं माझं
ए, हो इकडे. काय झालं? काय झालं?
Biscuit biscuit biscuit.
नाही माझं माझं
राहू दे.
बायको आहे तुझी, बायको आहे ना, बायको आहे
नाही.
आई देवा,
तुझी. दी दी तिला दी. बायको शेणा आहे ना, शेणा आहे.
अहो, तुम्ही का बसा.
बाबा दी दी
बायको बायको करता तिला.
माझे
दी
नाही
बाई
दी दी दी.
नाही.
नका देऊ, नका देऊ, तुम्ही खा. हा? जा आपलं घरात. एका धापटीच्या ठिकाणी वाकडी करीन.
हो.
नाही, आता लाट लाट लाट. जा तुम्ही घरात जा. जा आपलं घरात जाऊन खा.
जाऊन तुला तुला आहे ना बिस्किटचा पुडा आणून दे.
नाही बाई,
बिस्किटचा पुडा मोठा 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 मोठा.
हा मोठा आणून दे.
मोठा
हा मोठा
हा हा
मोठा
हा मोठा.
हा
मोठा मोठा.
हा हा आतमध्ये जा, आतमध्ये जा जा
हे नको मला मोठं मोठं ना, मोठं
हा मोठा.
निघा.
जा.
मोठं मोठं.
जा बाहेर जा. जाऊ बस बाहेर. हा जा मोठा.
तू मोठं, तुला नाही, तुला नाही, मला मला
ए बाई जा.
कस काय ए?
मला.
अरे इडीची जत्रा आहे.
तू जा घरात बस. चल आपलं रानात.
मजा वाटते ना आता तमाशा घालायला.
हा चल. कसले घोड्यात चल आणली त्याला बायको.